श्री दत्त महात्म्य. श्री दत्त महात्म्य हा भगवान श्री dattatreya यांच्या अलौकिक महात्म्याचे वर्णन करणारा एक महत्त्वपूर्ण आणि पवित्र ग्रंथ आहे. या ग्रंथाची रचना परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज यांनी केलेली आहे. हा ग्रंथ मूळ श्री दत्त पुराणावर आधारित आहे, ज्यात भगवान श्री dattatreयांच्या चरित्राचा विस्तार आहे. हा ग्रंथ केवळ श्री dattatreya महाराजांचे चरित्रकथन करत नाही, तर तो वाचकाला आध्यात्मिक मार्गावर मार्गदर्शन करतो. स्वामी महाराजांना जाणवले की मूळ संस्कृत भाषेतील दत्तपुराण सर्वसामान्य लोकांना समजणे कठीण आहे, म्हणून त्यांनी दत्तपुराणातील मुख्य कथा, तत्वज्ञान आणि उपासना पद्धती सामान्य मराठी भाषेत ओवीबद्ध करून या ग्रंथाची रचना केली. प्राकृत मराठी वाचकाला आत्मज्ञान आणि भक्तीचा मार्ग सुलभ व्हावा हा यामागील उद्देश. हा ग्रंथ मंत्रमय मानला जातो, म्हणजे केवळ भक्तिभावाने त्याचे पठण केल्याने, वाचल्याने भक्तांना ईश्वरी कृपेचा लाभ होतो आणि दुःख दूर होतात. या ग्रंथात एकूण एकावन्न अध्याय आहेत आणि सुमारे पाच हजार चारशे ओव्या आहेत. या ग्रंथात श्री dattatreयांचे अवतार, त्यांच्या लीला आणि त्यांच्या भक्तांच्या कथा वर्णिलेल्या आहेत. यामध्ये मुख्यत्वे कार्तवीर्य, अलर्क आणि आयु यदू यांचे उद्धरण या कथा प्रमुख आहेत. साधक आणि भक्तांनी आचरणात आणावे लागणारे नीतिनियम, व्रते आणि धर्मपरायण जीवन यांचे अतिशय सुंदर वर्णन या ग्रंथामध्ये केलेले आहे. हा ग्रंथ केवळ उपदेशपर साहित्य नसून त्याचे केवळ पठण केल्यानेही जीवाचे कल्याण होते असे मानले जाते. श्री ज्ञानेश्वरी किंवा दासबोध यांच्याप्रमाणेच तो प्रत्ययो पहावा, अनुभव घ्यावा या योग्यतेचा ग्रंथ आहे. या ग्रंथाच्या पारायणाने भक्तांना धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चारही पुरुषार्थांची प्राप्ती होते अशी श्रद्धा आहे. श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांनी स्वतःच नमूद केले आहे की तोची रची हा ग्रंथ निमित्त मात्र वासुदेव येथे, श्रवणे पठणे करविल स्वार्थ हा यथार्थ भाविकांचा. याचा अर्थ हा ग्रंथ साक्षात dattatreya परमात्म्याने रचलेला आहे आणि वासुदेव हे फक्त निमित्त मात्र आहेत.
श्री दत्त महात्म्य ही pothi केवळ एक धार्मिक कथासंग्रह नसून ते भक्तांना भक्ती, ज्ञान आणि वैराग्याचा अचूक मार्ग दाखवणारे एक जीवन दर्शन आहे. तर आपण अशा या ऊर्जादायी पोथीच्या पठणास
रोज एक अध्याय याप्रमाणे.
लवकरच सुरुवात करत आहोत. तरी सर्वांना एक विनंती आहे, सर्वांनी ही सेवा अवश्य श्रवण करावी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.